मनपा आयुक्त जी श्रीकांत, आपण सर्व छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम नागरिकांना दम देऊन सांगत आहात की गुंठेवारी भरा नाही तर आपले घर पाडू, परंतु आपण गुंठेवारीचं जे प्रमाणपत्र निर्गमित करता त्या प्रमाणपत्राच्या नियम अटी क्रमांक एक मध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की हे जे प्रमाणपत्र तुम्हाला देण्यात येत आहे याचा मालकी हक्क नाही आहे असं तुम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे. परंतु त्या मालकी हक्काच्या अट क्रमांक एक मध्ये आपण असं का लिहित नाही की तुम्ही जर या गुंठेवारीची भरणा जर केला, पैसे जर भरले तर तुमचं घर आम्ही पाडणार नाही, याची हमी का देत नाही, हा प्रश्न आहे. नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक तेरा मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आजच्या बोल बिंदास बोल मध्ये आपण बिंदासपणे बोलणार आहोत. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांची आपण पोलखोल करणार आहोत. जी श्रीकांत यांनी सध्याचा चर्चेचा मुद्दा करून ठेवलेला आहे अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये आणि आजचं आपलं जे भूमिका असणार आहे गुंठेवारीचा पर्दाफाश. छत्रपती संभाजीनगर शहराचे वादग्रस्त मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वाहुळ या दोघांची पोलखोल आणि उपसंचालक नितीन गर्जे नगर रचना विभागाची या तिघांची पोलखोल आपण आजच्या बोल बिंदास भाग क्रमांक तेरा मध्ये करणार आहोत. गुंठेवारीच्या संदर्भामध्ये म्हटलं तर सर्व शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण की गुंठेवारी जर नाही केली तर आपलं अतिक्रमण काढल्या जाणार आहे आणि आपण अतिक्रमणाचे शिकार होणार आहोत, अशी भीतीदायक भूमिकाच मनपा आयुक्त यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम या गोरगरिबांच्या हृदयामध्ये बिंबवून ठेवलेली आहे. परंतु आता छत्रपती संभाजीनगरकरांनो घाबरायचं काम नाहीये. गुंठेवारी केली किंवा नाही केली तरी काही फरक पडणार नाहीये. या संध्या या मथळ्याखाली आजचं बोल बिंदास बोल आपण करत आहोत. छत्रपती संभाजीनगर वादग्रस्त आणि लाचखोर आणि भ्रष्टाचाराने माखलेले मनपा आयुक्त जी श्रीकांत, उघडा कान आणि ऐका नीट. आपल्या गुंठेवारीच्या संदर्भामध्ये आजची आम्ही पोलखोल करणार आहोत. आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सिंगम स्वतःला समजता आणि आमच्या नजरेमध्ये तुम्ही चिंगम आहात, कारण की गुंठेवारी हा मालकीचा पुरावा नाहीये, मालकी हक्काचा कागद नाहीये. या बाबतीत आम्ही तमाम पुरावे संग्रहित करून याचा अवलोकन करून त्या कागदपत्राचं आजचं बोल बिंदास बोल करण्याचं महत्वाचं कारण म्हणजे की आपण करोडो रुपयाचा जो काही गुंठेवारीच्या माध्यमातून कर वसुली करत आहात, अत्यंत खेदाची बाब आहे ही. आता आम्ही पुराव्यानिशी दाखवणार आहोत. छत्रपती संभाजीनगर शहरातील हा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हा जो दाखला आहे तो आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचा हा दाखला आहे. पूर्ण पाठीमागे येऊन हे पूर्ण दाखला आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या दाखल्यामध्ये हा असा जसा तुम्ही गुंठेवारी भरली एक लाख, दहा लाख, पाच लाख, चार लाख, ज्या पद्धतीनं आपण पैसे महानगरपालिकेला पे केले तर हा तो अंतिम दाखला उपसंचालक नगररचना विभागाचे जे आहेत नितीन गर्जे म्हणून आहेत त्यांची इथे स्वाक्षरी असते. आपण दाखवावं, इथे स्वाक्षरी असते तर मुद्दा क्रमांक एक पासून आठ लिहिलेली असते. मला एकच सांगायचं, इथं लिहिलेलं आहे असा गुंठेवारी विकास नियमाधीन करण्यामुळे जमिनीच्या किंवा इमारतीच्या संदर्भामध्ये अशा प्रकारे नियमाधीन करण्यापूर्वी त्याचा धारकाकडे नसलेला असा मालकी हक्क सिद्ध होत नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे दाखवलं की गुंठेवारी हा मालकीचा कागद नाही, मी म्हणत नाहीये. महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या उपसंचालक नितीन गर्जे यांच्या स्वाक्षरीने निर्गमित झालेला गुंठेवारीचं प्रमाणपत्र म्हणतंय, मी म्हणत नाहीये. म्हणजे त्यांचे गुंठेवारीचं प्रमाणपत्र हा आपल्या मालकीचा पुरावा असू शकत नाही. म्हणजे हे एकीकडे म्हणतात की गुंठेवारी भरा आणि दुसरीकडे गुंठेवारी हे प्रमाणपत्र मालकीचा पुरावा नाहीये, मी म्हणत नाहीये, महानगरपालिका म्हणते. आणि महत्वाचा विषय म्हणजे मुद्दा क्रमांक सहा आपण बघितला, इथं सहा दाखवावं आपण. हे प्रमाणपत्र आपण यासाठी प्रिंट काढून दाखवलं की सत्यता दाखवायची. भविष्यात सदरील खुल्या भूखंडावर करावायचे झाल्यास महानगरपालिकेची रीतसर बांधकाम परवानगी घेताना सात बारा उतारा, पी आर कार्ड, तोच नकाशा, मोजणी नकाशा, खरेदी खत ना हरकत प्रमाणपत्र, इतर कागदपत्रे जोडून बांधकाम परवानगी घेणे बंधनकारक राहील. मी म्हणत नाहीये, कोण म्हणतंय? सातबारा. मग आता जे नोटरीकृत लोक आहेत त्यांच्याकडे सातबारा कुठून येणार आहे, महत्वाचा प्रश्न आहे. यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे, तुमच्या नावाने जर सातबारा असेल किंवा इथे पी आर कार्ड असेल किंवा तुमचं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी खत असेल, या सर्व कागदपत्र जर असतील तरच तुम्ही गुंठेवारीमध्ये पात्र लाभार्थी आहात असं या प्रमाणपत्रावर दिलेल्या अटीमध्ये नमूद आहे. परंतु आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक गुंठेवारी धारक असे आढळून येतील आपल्याला, हजारो लोक असे आढळून येतील की त्यांच्याकडे मालकी बाबतचा सातबारा नाही, पी आर कार्ड नाही, खरेदी खत नाही, नोटरीवरती हे कागदपत्र केली जातात. आणि एक महत्वाचा विषय आणखीन याच्यामध्ये यांनी दाखवलेला आहे, भविष्यात कोणत्याही विकास योजनेने सदरील मिळकत बाधित झाल्यास बाधित क्षेत्र विना अट किंवा इना मोबदला महापालिकेस हस्तांतरित करून द्यावी लागेल. म्हणजे भविष्यात जर एखादं अतिक्रमण काढलं आणि तुम्ही जर त्याचा मावेजा मागत असाल, त्याचा टी डी आर आपण म्हणूया थोडक्यामध्ये, ते जर मागत असाल त्याची नुकसान भरपाई म्हणून, तर तुम्हाला ती नुकसान भरपाई देण्यात येणार नाही असं म्हटलं बघा. व लागेल व हस्तांतरित करण्यात आलेल्या बांधकाम क्षेत्राबाबत कोणताही मोबदला देय राहणार नाही, त्याची सर्वस्व जबाबदारी अर्जदारावर राहील. काय इथं महत्वाचं बघा, बांधकाम क्षेत्राबाबत कोणताही मोबदला देय राहणार नाही. तुमचं बांधकाम जर निष्कासित महानगरपालिकेनं केलं, त्याचं अतिक्रमण जर महानगरपालिकेनं काढून टाकलं तर तुम्हाला त्याचा कुठल्याही एक पैशाचा लाभ मिळणार नाही असं मी म्हणत नाहीये. हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या वतीनं निर्गमित करण्यात येणारं गुंठेवारीचं प्रमाणपत्रावरची नियम व अटी व शर्ती ज्या लादून दिलेल्या आहेत त्या बोलल्या जातात. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण बघू शकता इथं दहावा क्रमांक आहे. आपण सादर केलेल्या पुरावा कागदपत्रा आधारे सदरचे बांधकाम भूखंड दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पूर्वीचे आहे हे विचारात घेऊन सदरील बांधकाम भूखंड नियमित करण्यात आलेले आहेत. नियमित करण्यात आलेले बांधकाम भूखंड कोणत्याही आधाराने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस नंतरचे आहे हे सिद्ध झाल्यास नियमितीकरणाचा दाखला रद्द करण्यात येईल. म्हणजे यांनी सांगितलं जर दोन हजार वीसच्या अगोदरची तुमची जर बांधकाम झालेला असेल किंवा तुमचे कागदपत्र दोन हजार वीसच्या अगोदरची खरेदी खत दुय्यम निबंधक कार्यालयातलं पी आर कार्ड असेल, सातबारा असेल, तुमचा फेर फारचा दाखला असेल, हे जर कागदपत्र दोन हजार वीसच्या पूर्वीची जर असतील तर तुम्ही गुंठेवारी प्रमाणपत्राच्या लायक आहात, त्यास पात्र आहात असं महानगरपालिका म्हणते. परंतु सध्याची वस्तुस्थिती जर बघितली तर दोन हजार वीसच्या नंतरची अनेक घरं बांधकाम झालेली आहेत आणि अनेक मिळकती हस्तांतरित इतरांनी आपल्या नावावरून दुसऱ्याला विक्री केल्याच्या अनेक गोष्टी समोर आहेत. परंतु या गोष्टीचा कुठलाही विचार न करता दोन हजार वीसच्या नंतर पंचवीसचे, चोवीसचे, तेवीसचे, दोन हजार एकवीसचे पण प्रमाणपत्र गुंठेवारीचे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी निर्गमित केलेले आहेत. म्हणजे कायद्याचा काही घेणं देणं आहे का यांना? यांना काहीच नको आहे. त्यांना एवढं माहिती आहे की हा कागद मालकीचा कागद नाही आहे गुंठेवारीचा, हा कुठल्याही बाबीमध्ये मोडत नाहीये. त्यांनी एक आता कागद सगळ्या शाळेमध्ये दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी मला हा कागद दिलाय. अनेक शाळेमध्ये हे कागद गुंठेवारीचा दिला जातोय. या कागदामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही जर ही नाही केली, प्रोसेस फॉलो केली नाही गुंठेवारीचं, तुमचं घरं पाडू, तुमच्यावर कारवाई करू, हे मनपा आयुक्त म्हणतात. आणि तुम्हाला हे जर केलं तर बँकेचं लोन मिळतं, सगळं मिळतं. मला सांगा मनपा आयुक्त, खोटं बोला पण रेटून नका बोलू, खोटं बोला पण रेटून बोलू नका. कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये गुंठेवारी धारकाचं एखादाही लोन सँक्शन झालेलं मला दाखवा. पतसंस्था कुणालाही कशावर पण नोटरीवर पण देतात, या गोष्टी आम्हाला टाळता येणार नाहीये, तो त्यांचा व्यवसाय आहे. परंतु राष्ट्रीयकृत बँक कुठलीही लोन कुणालाही या गुंठेवारीच्या कागदावर देत नाहीये. म्हणून आजची ही पर्दाफाश आहे, आजचा हा पोलखोल आहे की गुंठेवारीच्या संदर्भामध्ये खूप मोठी भीतीचं वातावरण दाखवायचं, करोडो रुपयाचा निधी लाटायचा. आताच या आठ पंधरा दिवशी पूर्वीच मी विचारणा केली नितीन गर्जे यांना, त्यांनी सांगितलं की मागच्या गुरुवारचा जो आकडा आहे या महिन्याचा तो नऊ कोटी रुपयाचा गुंठेवारीचा भरणा केलेला आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनी. फक्त याच्यासाठी त्यांनी भरणा केलेला आहे की आपलं घर सुरक्षित राहिलं पाहिजे. जर आपलं जर सहाशे स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम केलेलं असेल आणि त्याचा भरणा जर पन्नास हजार एक लाख रुपये येत असेल, तीन हजारचा असेल, त्याचा जर भरणा दोन तीन लाख पाच लाख रुपये येत असेल, तर या आशेपोटी इथल्या तमाम गोरगरिबांनी ते पैसे भरलेले आहेत, भीतीपोटी की आपलं अतिक्रमण टाळू नये. परंतु याच्या पलीकडेही जाऊन सांगतोय आणि दैनिक बुलंद शक्तीकडे याचे सबळ पुरावे आहेत. मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त, आपण पडेगाव या ठिकाणी कादरी हॉस्पिटल पाशी अतिक्रमण काढण्यासाठी गेला होता. तिथून तिथून पडेगावच्या अनेक लोकांचे अतिक्रमण आपण काढलेली आहेत. त्यापैकी एका सैनिकाचं अतिक्रमणाचा गुंठेवारीचा दाखला त्या सैनिकाकडे होता, माजी सैनिकाकडे. त्यांच्याकडे बांधकाम परवानगी देखील होती. त्यांनी हल्ले तोडून घेतलं.
पहिलं तोडून घेतलं, सगळं हलवून घेतलं, बुलडोजरने पुरा घर हलवून घेतलं.
बर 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 हा
मग हलवल्यानंतर जे पाडायचं ते पाडून घेतलं आणि पाडल्यानंतर मग आता तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत त्याला तयार करून आलं.
बर हा ही बाजूला एक बर, हे घर बनवण्यासाठी काय कष्ट करावं लागले तुम्हाला?
काबड कष्ट, माझी पुरी सर्व्हिस गेली साहेब, याच्या घर बनवला.
पूर्ण गेले.
माझे सैनिक आहे, माझ्या पुरी माझी जीवनाची कमाई निघून गेली.
बर अरे हा
वरून वर जमाना, आता रोजे रोटेचं काहीच नाही माझ्याजवळ.
याचा सातबारा पी आर कार्ड होतं.
सगळं आहे सर, बांधकाम परमिशन आहे सर याचं.
मग तर महानगरपालिका आयुक्त फार बोंबा मारतात की गुंठेवारी करा, नाही तर तुमचं कागदपत्र नसतील तर आम्ही करू.
ते म्हणतात नाही नाही, हां गुंठेवारी सुद्धा आहे सर, गुंठेवारी आहे, सर्व आहे, आहे आहे.
आहे गुंठेवारी असताना पाडलं.
कागद दाखवल्यानंतर बी नाही ऐकलं आणि जाणून बुजून परत येऊन परत दुसऱ्या दिवशी परत पाडलं सर माझं घर.
बर, बांधकाम परवानगी आहे, गुंठेवारी आहे, मालकी बाबतचे सर्व कागदपत्र आहे, बरोबर आहे, तरी पाडलं, तरी वेळ दिला नाही.
पहिल्या दिवशी आम्ही सवलत घेतली, मोठ्या सगळं आहे, आहे आहे कागदपत्र, तरी पाडला नाही दिला वेळ.
महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत च्या शहरातील माझ्याकडे कित्येक लोकांनी संपर्क करून मला गुंठेवारीचे प्रमाणपत्र पाठवलेले आहेत की त्यांचे तुम्ही अतिक्रमण काढल्या गेलेली आहेत, त्यांना वेळ दिलेला नाहीये, मोठ्याला फक्त वेळ दिला आणि तो वेळ देखील तुम्ही लाखो करोड रुपये घेऊन तो मोठ्यांचे अतिक्रमण न काढण्यासाठी वेळ दिलेला आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, मी तुम्हाला म्हणजे दाखवतोय, एखादी आपण व्यसन करत असू, ही पुडी दाखव भाऊ तुमची, द्या एक मिनिट. ही आता ही तंबाखूची पुडी आहे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की इथं दाखवू शकता, तंबाखू से दर्दनाक मौत हो सकती है. काय म्हणजे तंबाखू हा म्हणजे खाल्याने आपल्याला कर्करोग बी होतो, असं प्रत्येक याच्यावरती धूम्रपान करणे निषेध आहे असं आपण म्हणतो. जर या प्रमाणपत्रावरती मालकी हक्क सिद्ध होत नसेल, मनपा आयुक्त मालकीचा पुरावा जर हा गुंठेवारीचा प्रमाणपत्र नसेल, तर मग तुम्ही हे पैसे लाखो रुपये करोडो रुपये छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांकडनं वसुली हुकुमशाही पद्धतीने ब्रिटिशासारखी रयतवारी पद्धत, महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत ज्या पद्धतीनं ब्रिटिशांनी या छत्रपती संभाजीनगरात नव्हे या भारतीयावरती लादून तो कर वसूल केला होता, आणि हा जो कर आहे आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना ब्रिटिश गव्हर्नर जनरल समजून हा कर मनमर्जीने लादत आहात का? त्यांना तुम्ही धमकी देऊन करोडो रुपये वसूल करायचे आणि ते करोडो रुपये जे वसूल झालेले आहेत त्यातून थातूर मातूर एखादा रस्ता करायचा, थातूर मातूर चुकीचे एखादे कामं करायची आणि तो निधी तिथं खर्च झाला, तुमच्या बंगल्यावरती आणीबाणीचा निधी खर्च करायचा, महिन्याला तुमचा दोन तीन लाख रुपये खर्च घर किराणा म्हणून दाखवायचा, अशासाठी तुम्ही हे गुंठेवारीचे पैसे सर्वसामान्याकडून उकळताय का? मित्रांनो, घाबरायचं कारण नाही आहे. गुंठेवारी हे प्रमाणपत्र घेतलं किंवा नाही घेतलं, मनपा आयुक्त मला नोटीस काढा, अतिक्रमण उपायुक्त जे आहेत अतिक्रमण संतोष वाहुळ मला नोटीस काढा, उपसंचालक नितीन गर्जे साहेब मला नोटीस काढा की तुम्ही जो व्हिडिओ केलाय हे याच्यामध्ये खूप काही छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांचं नुकसान होत आहे, त्याला प्रत्युत्तर देण्याची, आणि एवढंही होऊन तुमचं समाधान झालं नसेल, तुम्ही जर माझ्या गुन्हा जरी दाखल केला, माननीय न्यायालयात सबळ पुरावे भक्कम पूर्ण प्रिंट करून ठेवलेले आहेत आणि विधी सल्लागार माननीय उच्च न्यायालयाचे त्यांच्याकडे देखील मी नेऊन पुरावे ठेवलेले आहेत. मला माहिती आहे तुमच्या नाकी नऊ दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलमुळे आलेले आहेत आणि अतिक्रमणाची तोफ तुमची जी शेष नागासारखी फडफड फडफड करत होती ना, ती पूर्ण तोफ थंडावण्याचं काम जे आहे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलमध्ये केलेलं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील सुजाण आणि गोरगरीब नागरिकांनी हे व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती पण देखील झालेली आहे. आणि आजच्या गुंठेवारी पद्धतीमध्ये ही जनजागृती छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांमध्ये व्हायला पाहिजे, कारण की तुमच्याकडे पाच पाच दहा दहा लाख रुपये जे काही गुंठेवारीचे प्रमाणपत्र घेण्यासाठी भेडसावलेली लोक उसनवारी करून व्याजाने पैसे आणून आणि स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातल्या आया बहिणीच्या दागिने गहाण ठेवून हे गुंठेवारीचं प्रमाणपत्र फक्त आपलं घर जे लहानाचं मोठ्या होईपर्यंत आणि एक एक पै जमा करून केलेलं हे सुरक्षित राहण्यासाठी केलेलं आहे. परंतु तुम्ही गुंठेवारी धारकांची घरं अनेक पाडल्याची माझ्याकडे सबळ पुरावे आहेत. त्यामुळे मनपा आयुक्त जास्त चिंगम होण्याच्या नादामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक तुम्हाला कधी चिंगम करून टाकतील हे तुम्हाला कळणार नाहीये. माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांनी सबळ पुराव्यानिशी तुमच्या बाबतीमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही किती लाचखोर अधिकारी आहात, तुम्ही किती भ्रष्टाचारी अधिकारी आहात, किती भ्रष्टाचाराने तुम्ही माखलेले आहात, तुम्ही किती नालायक मनपा आयुक्त आहात हे अनेक पुराव्यानिशी सिद्ध आमदारांनी केलेलं आहे पावसाळी अधिवेशनामध्ये आणि त्याचे सबळ पुरावे दैनिक बुलंद शक्तीकडे देखील उपलब्ध आहे, आपल्या माहितीस तो सांगतो. त्यामुळे या गुंठेवारीच्या धाक दाखवून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना बळीचा बकरा बनवू नका. त्यांच्या मेहनतीचं कष्टाचं जे कमवलेलं आहे तुम्ही चुकीच्या मार्गाने काहीतरी थातूर मातूर दाखवून तो निधी इतर ठिकाणी वळून तो खर्च करू नका, एवढीच या ठिकाणी विनंती. नाही म्हणत मी कधी तुम्हाला विनंती हा शब्द वापरणार नाही, कारण की तुम्ही विनंतीस लायक अधिकारी आहात.
नाही आहेत. तुम्ही माझ्यावर तुम्ही इथून तिथून प्रेशर आणण्याचा, दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांच्या हितासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांची जी घरं आहेत गोरगरिबांची बांधलेली ती सुरक्षित राहण्यासाठी हा माझा लढा आहे. तुम्हाला रस्ते मोकळे करायची तर श्रीमंताच्या घरापासून मोकळी करा. माझ्या बारा भागामध्ये बोल बिंदास बोलमध्ये तुमचं छत्रपती संभाजीनगर शहराचं मनपा आयुक्त का दाखवलेल्या अतिक्रमणाच्या विळख्यात, मी जिल्हाधिकारी यांचं निवासस्थान दाखवलेल्या अतिक्रमणाच्या विळख्यात, तुमचं जलश्री निवास देखील मी अतिक्रमणाच्या विळख्यात मोजून तुम्हाला दाखवलेलं आहे, ते आधी पाडा. आणि जालना रोडवरची जी काही मोठमोठी लेमन ट्री, रामा हॉटेल या ज्या काही आहेत त्या देखील आधी पाडा, नंतरच तुम्ही सर्वसामान्यांच्या अतिक्रमणाला धक्का लावा. नाहीतर तुमचं घर हे छत्रपती संभाजीनगर, तुमचं जे जलश्री निवासस्थान आहे तिथं हे आंदोलन खूप मोठं कायदेशीररित्या केल्याशिवाय हा संभाजीनगर शहरातील लोक राहणार नाहीये. त्यामुळे हा गुंठेवारीचा जो काही तुम्ही गोरख धंदा चालू केलेला आहे, धाक दाखवून पैसे जमा करण्याचा, हा हुकुमशाहीचा धंदा बंद करा. इथं लोकशाही आहे, by the people of the people for the people. इथं लोकशाहीमध्ये जे बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार प्रदान केलेले आहे ती कुठंतरी या अधिकाराचा दुरुपयोग तुम्ही करू नका. असंच एवढे या गुंठेवारीच्या निमित्तानं सांगतो. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, माझा नंबर आहे, गुंठेवारी असताना, बांधकाम परवानगी असताना तुमचं जर अतिक्रमण या मनपा आयुक्त भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी जर पाडला असेल तर माझ्या दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेपन्न अठ्ठावन्न एकोणीस, सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेपन्न अठ्ठावन्न एकोणीस या क्रमांकावरती पाठवा. आपण उच्च न्यायालयामध्ये भक्कम बाजू मांडून याचा मावेजा कसा तुम्हाला मिळेल आणि कुठल्याही वकिलाला दहा रुपये द्यायची गरज भासणार नाही. स्वतः सो खर्चाने वकिलाची जी काही फीस असेल, तुमचे कागदपत्र तयार करण्यापासून जी काही फीस असेल, एक तुमचा लहान भाऊ, मोठा भाऊ, तुमचा मुलगा समजून, माझं परम कर्तव्य समजून मी तो लढा लढण्यासाठी सक्षम आहे. माझा जीव गेला तरी चालेल. मी हे चांगलं काम करत असताना जर माझ्या जीविताला धोका झाला तर आपण छत्रपती संभाजीनगरकरांनो या गोष्टीचा लढा कधीही थांबता कामा नये. कारण की सत्य परेशान होत आहे परंतु पराजित होता नाही. त्यामुळे गुंठेवारी भरणाऱ्यांनो, गुंठेवारी भरली किंवा नाही भरली काय त्याला काही फरक पडणार नाही. कारण की आता जर रोडच पन्नास फुटाचा असेल आणि तुमचं पन्नास फुटामध्ये जर घर येत असेल, तुमच्याकडे गुंठेवारी असली किंवा नसली तरी ते पडणारच आहे ना. ही गोष्ट मान्य आहे ना तुम्हाला? जर तुमचं रस्त्याच्या कडेला जर घर असेल, तुम्ही वीस लाख काय तीस लाख जरी गुंठेवारी भरली तरी त्याचा काही फायदा होणार नाहीये. त्यामुळे उघडा डोळे आणि आता नीट ऐका आणि कायदेशीर लढा तुमचा चालू द्या, एवढीच या गुंठेवारीच्या निमित्तानं आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.